तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. झोपडपट्टी पुनर्वसन योजनेसाठी 8,500 कोटी MMRDA कडून निधी मंजूर. शाश्वत शहरी विकासाला चालना देण्याचे उद्दिष्ट. निवडणूक खर्च मर्यादा 40 वरून 60 लाख करा, शिंदे सेनेची निवडणूक आयोगाला विनंती. सॉफ्टवेअरद्वारे आगीची दुर्घटना तात्काळ करणार, 11 शासकीय रुग्णालयात लवकरच अद्ययावत यंत्रणा. अक्षयच्या एन्काउंटरबाबत सत्य लवकरच उघड होईल, ॲडव्होकेट अमित कटारनवरे यांचा दावा. मुंब्रा बायपास येथे क्राईम सीनचे रिक्रिएशन. 26 नोव्हेंबरपर्यंत नवे सरकार स्थापन होईल, विधानसभा निवडणूक वेळेत घेण्याचे आयोगाचे संकेत. IPL खेळाडूंना प्रत्येक सामन्यासाठी 7.5 लाख रुपये, जय शहा यांची घोषणा. लीगमधील सर्व सामने खेळणाऱ्याला मिळतील 1.05 कोटी रुपये. नोव्हेंबरपर्यंतच मिळतील लाडक्या बहिणींना पैसे, पुढे काय? राज ठाकरे यांचा सवाल. शासनाच्या चुकीच्या धोरणावर व्यक्त केली नाराजी. धर्मवीर 2 सिनेमा नागरिकांनी बघू नये, आनंद दिघे यांचे पुतणे आणि उबाठाचे पदाधिकारी केदार दिघे यांचे आवाहन. दसऱ्यानंतर आचारसंहिता, दिवाळीनंतर मतदान. केंद्रीय निवडणूक आयोगाचे मुंबई भेटीत संकेत. विधानसभा निवडणुकींच्या टप्प्यांचा प्रश्न कायम. 19 ते 21 नोव्हेंबर मतदान होणे शक्य. राज्यात 5.5 वर्षात 33 लाख जणांना श्वानदंश, 5 वर्षात 119 जणांचा रेबीजने मृत्यू, तर वर्षभरात 91,000 मुंबईकरांना विविध प्राण्यांनी घेतला चावा. आता आम्ही पाकिस्तानशी केवळ POKवरच बोलू, परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी युनोत सुनावले. आरोपींना तिकीट का दिले याचा पक्षांना खुलासा करावा लागणार, केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्तांची माहिती. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाकडून इच्छामृत्यूची मार्गदर्शक तत्त्वे जारी, प्रस्तावित नियमावली डॉक्टरांचा तणाव वाढवणारी. अमेरिकेत वाहनांतील चीनी सॉफ्टवेअर व हार्डवेअरवर बंदी, डेटा गोळा करून हेरगिरी करण्याचा डाव असल्याचा अमेरिकेला संशय, नागरिकांच्या हरकतींसाठी 30 दिवसांची मुदत. निर्मला सीतारामन यांच्यावर गुन्हा दाखल, विशेष न्यायालयाच्या आदेशानंतर कर्नाटक पोलिसांची कारवाई, निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून खंडणी उकळल्याचा आरोप. दगाफटका होण्याच्या शक्यतेने मतदारसंघाची अदलाबदल करण्याची मागणी, विधानसभा निवडणुकीच्या आधी वाद चव्हाट्यावर.
ऐन दसरा दिवाळीत मुंबईवर दहशतवादी हल्ल्याचा धोका, गुप्तचर विभागाची माहिती, शहरात हाय अलर्ट. अंगणवाडी सेविका व मदतनीसांना सुरक्षा कवच, अपघाती मृत्यू झाल्यास 10 लाख आणि अपंगत्व आल्यास 5 लाख सानुग्रह अनुदान, मानधन वाढवण्याचे आश्वासन पूर्ण नाही. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.